मित्रांनो, आपल्याला आनंदी दिसतोय. सायदाती बहुतेक झालेला आहे, पण अजून म्हणतात का नाही, ज्या बैलात धमक असेल तो बैल 100% शेवटच्या क्षणापर्यंत पळत असतो आणि आपल्या मालकासाठी गुलाल करून देत असतो. तसाच हा एक नंदी आहे. बघूया कुठल्या गावचा नंदी आहे आणि काय नाव आहे. कुठल्या गावचा नंदी आहे?
हा भागायवाडीच आहे. सुंदर अर्जुन.
आता वय किती आहे सध्या त्याचं?
वय 3 वर्षापर्यंत असेल आता. आपल्याकडे येऊन 1.5 वर्ष झाले. दुसरा असताना आपण घेतलेला आहे.
आता सायदाती झाला का?
हो, एक दात पाडला, पाचवा.
म्हणजे बऱ्यापैकी वय झालंय त्याचं, पण तरी देखील अजून पळतोय.
आता सुरुवात झाली बैलाची पळायला खरी. आता चांगला पळायला लागलाय. दुसऱ्यात पण पळायला चांगला, पण जरा एक 6 महिने आजारी होता, त्यामुळे आम्ही काही बाहेर काढला नव्हता. आता काढल्यापासून सलग हे आमचं पाचवं मैदान आहे. फायनलसाठी पात्र आहे.
आता ह्या बैलाकडे बघितलं ना, जुन्या काळातल्या बैलांची आठवण झाली.
होय, <laughs> जुन्या काळातले झाले बैलांची आठवण.
कारण मित्रांनो, लहानपणी आम्ही मैदान बघायला जायचो, त्यावेळेस अशी बैल मोठ्या मापाची, मोठ्या शिंगाची बघायला भेटायची. अजून किती आहेत दावणीला बैल?
नाही, एकच आहे आपल्याकडे आता ह्यो. एकच आहे घरी आता.
म्हणजे एकच ठेवायचा, पण चांगला ठेवायचा.
हो, एकच आहे. दुसरं घ्यायचं आहे वासरू, अजून काही चालू आहे बघायला. आदत वासरू याच्याबरोबर एक घ्यायचं आहे घरी. अजून काही पसंत पडलेलं नाही, त्यामुळे घेतलेलं नाही.
आता आज ह्यो किती दिवसातून गुलाल झाला?
ह्यो आता 30 तारखेला वाळव्याला आपण 2 नंबर केलेला. त्याच्यानंतर बैल गॅपवरच ठेवलेला. त्याच्या अगोदरचा अड्डा आपण 2 दिवसाच्या गॅपवरच पळवलेला. त्यामुळं 8 दिवस बैल गॅपवर ठेवलेला. आज काढला बाहेर, आज राहिली गाडी.
बाहेर काढेल तेव्हा 100% म्हणजे गुलाल तर घेतोय.
होय, आता हे पाचवं मैदान आहे आजचं, फायनलसाठी पात्र आहे बैल. सलग पाचवं मैदान आहे आजपर्यंत.
मित्रांनो बघा, बरेच जण पाच बैल, 10 बैल, सहा बैल पाळतात, तर देखील गुलाल लवकर मिळत नाही. एकच नंदी ठेवलेला आहे, पण जाईल तिथं गुलाल करतोय. आता सलग पाचवं मैदानात गुलालात, म्हणजे त्याचं वैशिष्ट्य म्हणायला लागेल की ठेवलंय आपल्याला मालकानं, गेले तर गुलाल घेऊन तरी माघारी आले पाहिजे.
नाही, बैला माग कष्ट त्या माणसाचा आहे. तो संजय पाटील, सरपंचाचा भाऊच आहे. त्यांच्याकडे बैल असतोय. तो सगळं बैलाचं सगळं तोच बघतो, व्यायाम, खाणं पिणं सगळं. अड्ड्या दिवशी फक्त आम्ही सर्व येतो त्याच्याबरोबर.
मित्रांनो, त्यांच्याकडे येऊया, कारण कसं आहे माहिती आहे का,
बोल की, दोन शब्द बोल.
आता सांभाळ करणारा महत्वाचा आहे. तुम्ही सांभाळ करताय म्हणल्यानंतर तुम्हाला जास्त माहिती आहे की बाबा त्याचे काय सवय आहेत किंवा कसा काय पळ आहे किंवा काय. आता फायनल तर तो घेतोय, काढेल तेव्हा.
होय, आता चार चार पाच अड्डे घेतलं, सलग चार पाच अड्ड्यात बैल गुलाला राहायचा आहे.
म्हणजे तुम्ही त्याच्यावर कष्ट घेताय.
कष्ट होय.
त्याचं फळ पण देतोय.
फळ देतोय देव. होय, व्यायाम आपला त्याला रोज सारखा चालूच असतो. व्यायाम आपला ते दिले का सारखं आपलं देऊ हे देतोय आम्हाला.
मित्रांनो, आमचे सहकारी येते, त्यांनाही विचारूया आज.
आज दोन शब्द बोलायला लागतील, कारण आज गुलाल झाल्यानंतरचा काय आनंद आहे, दोन एक गोष्ट सांगा. काय सांग चला आज?
काय बैल काय पळतो चांगला, बैलाची काय अडचण येत नाही. जरा पायऱ्या मान येत होता, पण ही आता 4-8 बैल ते वासरू घेऊन राहिलं या शिवाजीनगरचं, त्यामुळं गाडी पळते चांगली गाडी, गाडीचं काय अडचण येत नाही पळायला.
आता बैलाच्या पाट्याने बघितलं तर सगळं यपच दिसते ते.
अहो बैलाला गुलाला दार्जिन आहे, काय लोकांनी बरं वाटत नव्हतं पैऱ्याला असं तसं हे व्हायचं, त्यामुळं जरा पायऱ्यात हे व्हायचं, गटलं व्हायची. पण आता बैल पळतोय चांगला, त्यामुळे पैऱ्याला पिन मागं लागले चांगली माणसं, त्यामुळे अडचण येत नाही.
म्हणजे गुलालात राहिला की सगळ्यांचा फोन येतो.
गुलाला राहिला की सगळे कोण मागित नाही बघित नाही ती पण मागते आता बैल, त्यामुळे काय अडचण येत नाही. आणि कॉलेज अड्ड्यात मागल्या डाव महाराष्ट्र केसरी झालेला 4 नंबर केलेला बैलानं.
मग आजचा गुलालाचं यश खरं कोणाला द्यायचं की ह्यांच्यामुळे आज गुलाल भेटला?
आजचं यश सगळं गणेश सरांनी दिलं पाहिजे, सगळं नियोजन तेच करतो. मी काय राजा सुट्टी मेकर आहे, मला सांगतो गाडी पळेल का नाही असं तसं, गाडी काय पळत्या चांगली म्हणलं, गाडी आहे ती आहे, फोडायची नाही गाडी. मग सरपंच बिन म्हणलं तर आज गाडी ही जाऊन या. तो कोंडाचा पायरा आम्ही एकनाथ दादाच्या कोंडा संगतीन करणार होतो, पण सरपंच म्हणले तर असं असं गाडी आपलीच पळूया, गाडी चांगली पळत्या. मग म्हणलं चालतंय दादाजी, म्हणलं आणून द्या गाडी, गाडी फोडाय नको, गाडी चांगली पळत्या. त्यामुळे काय दादा बिन नको म्हणले, तर बैल काय पळतोच, बैलाचं पानच सळलं लागलं, त्यामुळं विषयच नाही बैलाचं काय आता.
मित्रांनो हे ड्रायव्हर आहे, ती ड्रायव्हर या पुढं, तुम्ही पुढं पाहिजे. आता ड्रायव्हर तुम्ही गाडी पळवली त्याची म्हटलं तर तुम्हाला माहित आहे काय काय त्याचं वैशिष्ट्य असेल पळाचं किंवा काय असेल.
बैल असा एक नंबर मध्ये पळतो, फक्त पायऱ्या म्हणून बैल मागं होता मध्ये. आता सलग 4 मैदान झालं बैल बोलायला आहे, मुख्य नाही.
कसा त्यासोबत पायरा असल्यानंतर वेगळं पण वाटतं तुम्हाला?
वेगळं म्हणजे गाडी हाणायचं असं हुरूप वाटते गाडी हाणायला, बैलाच्या गाडी बसले की. कारण बैल आहे ना थोडा कमी पडेल, पण निकालात बैल गाडी मारतो आणि मारणार, बाकी काय ना.
मित्रांनो ही बाबा बाबा पुढे या.
काय बोलतो?
आता तुम्ही आज आलाय आणि त्याचा कासारा धरून उभं राहिलाय, ह्या ना नाद आहे का तुम्हाला नक्की, का आज आलाय असंच?
हा नाद आहे बैलांचा.
हा, मग किती वर्ष झालं हा नाद आहे?
आहे. 4-5 वर्ष झालं आहे की.
म्हणजे चालू झाल्यापासून नाद लागलाय म्हणा.
लागला लागला.
काय वाटतं असल्या बैलांच्याकडे बघितलं?
बैल समाधान आपलं पळणार आहे, बैल आपला पळायला चांगला आहे. 2-3 कासरा गाडी मारतोय.
हा,
होय, थोडं आल्यावर.
आता तुम्ही ज्यावेळेस पहिले जवानीत मैदान बघायला जायचा त्यावेळेस कसं असायचं आणि आत्ता कसं वाटतंय हे मैदान?
पहिलं काय ते ह्याच्यावर होती ते सेकंदवर, आता आपलं ह्याच्यावर करेक्ट आहे ते निकाल, त्यामुळं आपलं बरं आहे.
हा, म्हणजे आता लाईव्ह आल्यामुळे निकाल करेक्ट आहे.
करेक्ट आहे ते. हा,
म्हणजे ह्या सगळ्या सुधारणा झाल्या त्या. मग आज गुलाल अंगावर पडल्यानंतर आज कसं वाटलंय?
आज समाधान वाटलं.
हा, कारण काय होतंय, सगळी ही बैलगाडा मालक गुलालासाठी येते ती आणि ती गोष्ट आज मिळाली.
मिळाले, चांगलं झालं.
आता मित्रांनो, यांच्याकडे येतो. आता खरं सांगायला गेलं तर बैलगाड्या क्षेत्रात जवानच पिढ्या येतात सगळी तुमच्यागतच, पण ज्यावेळेस गुलाल भेटतो त्यावेळेस सगळ्यांचं कॉल येतात, पण ज्यावेळेस यश प्राप्त होत नाही त्यावेळेस बऱ्याच कष्टातून जायला लागतंय.
होय, बऱ्याच अडचणीतनं गेलोय आम्ही. पैरं झालेलं काय काय मोडलेत. म्हणजे पाऊस पडायच्या अगोदर एक थोडे दिवस बैल दुसऱ्यात चांगला पळत होता. पैर एक दोन तीन चांगलं झालेलं, पण भागच्या माणसानेच हे सांगून बैल मधनच कातर मारतोय, हे करतोय, ते करतोय असं सांगून पैर चांगलं पैर झालेलं एक दोन मोडलं. त्यानंतर पाऊस चालू झाल्यावर बैल थोडा आजारी होता. मग आम्ही काय 6 महिने पळवलाच नाही बैल, घरीच ठेवलेला. आता एक 2 महिने झालं काढलाय, पण आता टॉपलाच पळतोय बैल.
मग तो काळ कसा गेला?
तो काळ न सांगण्यासारखा गेला. म्हणजे फोन पण माणसं करतो म्हणायचेत आणि फोन पण मागं करत नव्हते. दोन वेळा तीन वेळा फोन म्हणजे मी स्वतः लावत होतो, मागं करतो म्हणायचेत, पण काय मागच फोन करायचे नाहीत. सरपंच म्हणले जाऊन दे, आपलं पण दिवस येतील नंतर ना.
मित्रांनो बघा, यश दिसते सगळ्यासनी, पण अपयशाच्या काळात काय काय गोष्टी घडते त्या त्या आपण मालकांच्या विचारल्या पाहिजेत, कारण यशात तर सगळेच असतात, पण अपयश या अपयशात जे असतात ते खरे मित्र म्हणायला लागतील. आणि मी ही शुभेच्छा करतो तुम्हाला की असाच गुलाल भेटेल. सांगा.
ज्याचा बैल पळतोय का नाही त्यांना अवश्य फोन करावा आम्हाला. पण ज्याचा म्हणजे दिसतोय सगळ्यांनी बैल डावीनं पळतोय चांगला, त्यांना अवश्य फोन करावं. 100% आम्ही पायरा करणार, गरीबाचा असला तरी पण करणार, चांगला कोणाचा असला तरी पण करणार.
कॉन्टॅक्ट नंबर देताय का नाही?
कॉन्टॅक्ट नंबर आता आहे सगळ्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर, त्यामुळे काय बैल चर्चेतलाच आहे. आम्ही पण सगळे म्हणजे ओळखीचे आहे सगळ्यांच्या. काय फोन केलं तर आम्हाला पास पडला तर आम्ही 1 लाख टक्के पळवणार गाडी. चांगला पळत्याला असावा फक्त डावीन.
धन्यवाद.
आमचा उजवीनं बैल आतनं बाहेरनं कुठनं पण कसं पण येऊन ते काय अडचण नाही.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितले की चांगला पाहणारा जर त्यांच्या जर पाहण्यातला जर बैल भेटला की बाबा आम्हाला असा पायरा पाहिजे, असा भेटला, तर 100% ते पायरा देणार आहेत. आपण बी शुभेच्छा करूया की
आम्ही आजपर्यंत कुणाकडनं एक रुपया सुद्धा वायदे घेतलेले नाही. आता ही वासरू सुद्धा आहे का नाही, ही सरपंचांनीच पायरा केला, <clears throat> त्यांनी फोटो सुद्धा बघितला होता वासराचा किंवा व्हिडिओ सुद्धा. त्या मालकाला सुद्धा तुम्ही विचार, हेमंत कारंडे शिवाजीनगरचे आहेत, त्यांचं ते वासरू आहे, त्यांना पण तुम्ही विचारू शकता. आम्ही वासराचा फोटो किंवा व्हिडिओ असलं काय त्यांना त्यांना शो दुसरा होता आपला चेतक, सॉरी सुंदर, आणि आम्ही नवीन घेतलेला.
तयारी बियारी काय नव्हती बैलाला, असा वाळकाच होता. एका फोनवर त्याने आपल्याला चोराळ्याच्या मैदानात आमदार 72 72 दिलेला. त्यामुळं त्यांची आणि आपली पहिल्यापासूनच मैत्री आहे. मग त्यांनी फोन केला, असं असं वासरू आहे, धडकून दात पडले वासराचं चोराडच्या मैदानात. मग ते आदतच आहे, एक दात पडलाय वासराचा. ते ते म्हटले असं असं वासरू आहे, पळूया का? मग आम्ही म्हटलं या घेऊन इकडं आमच्या इथे पाळलीच्या अड्ड्यात पळूया. तर आम्ही काही फोटो पण घेतला नाही त्याचं, काय नाही व्हिडिओ. अड्ड्यात आल्यानंतर डायरेक्ट पळेल, त्याच अड्ड्यापासून सलग गाडी पाचवा अड्डाचा आहे राहिल्या गाडी. निस्वार्थपणानं पायरा केला त्या दिवशी, त्यापासून गाडी काय अजून गुलालातच आहे, मार खाल्लेला नाही गाडीनं अजून.
मित्रांनो बघा, जर निस्वार्थपणे जर पायरा केला तर 100% यश हे भेटतंय. आणि
आमच्या का आम्हाला एकच करायचं आहे, अर्जुन पाटील सरपंच यांचं नाव आम्हाला फक्त फेमस करायचं आहे महाराष्ट्रात. तेवढ्यासाठी आम्ही बैल पळवतोय, नाहीतर आम्हाला काय एवढं हे नाही. फक्त त्या माणसाचं आम्हाला नाव करायचं आहे.
म्हणजे नावासाठी मित्रांनो, खरं आहे, नावासाठी हे सगळं चाललंय आणि नाव ही 100% तुमचं तो करणार आहे, कारण आता जाईल तिथं गुलाल घेतोय.
ते विचारत पण नाहीत आम्हाला कोणाचा पायरा आहे काय आहे. आता ते प्रणव पाटील एक आहेत पेटनाक्याचे, ते सुरेश पाटील कंदूर आणि मी, आम्ही तिघंच नियोजन करतो. सगळं माझं मीच बघतो. त्यांना बघतो, सांगतो उद्या बैल आपला पळणार आहे, या तुम्ही. मग ते येतात अड्ड्यात.
अजून काय सांगचाल आता?
अजून काय, आज गाडी राहिली, चांगली पळाली, बाहेरनं पळाली गाडी. बैलांना पण वासरांना पण चांगली साथ दिली. बैल गाडी वाचलाय, गाडी सोडत नाही. किती पण कोण पण आतला पळणार असो, बैलाला साथ भेटली इथनं पुढे चांगली तर बैल टॉपलाच जाणार.
बघा मित्रांनो, साथ भेटली तर असा गुलालाचं येप अंगावरती पडत असतात आणि आपण शुभेच्छा करूया की असंच त्यांच्या दावणीला गुलाल राहील. धन्यवाद.